नागनवाडी गावच्या विकासासाठी आमदार शिवाजीराव पाटील यांचा कटाक्ष. पेव्हिंग ब्लॉक आणि सभामंडपाचा उद्घाटन कार्यक्रम उत्साहात. विकास कामांसाठी निधी कमी पडू देणार नाही, भाजपा तालुका अध्यक्ष शांताराम पाटील.
चंदगड तालुक्यातील नागनवाडी इथं हनुमान जयंतीच्या औचित्यानं आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात पेव्हिंग ब्लॉक आणि भव्य सभामंडपाचं उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडलं. या कार्यक्रमात भाजपा तालुका अध्यक्ष शांताराम पाटील यांनी नागनवाडी गावाच्या विकासासाठी आमदार शिवाजीराव पाटील हे नेहमीच कटिबद्ध असून त्यांनी दिलेला शब्द पाळल्यामुळेच आज मंदिर परिसरात ही सुविधा साकारली असल्याचं नमूद केलं. प्रमुख पाहुणे म्हणून उद्योजक नामदेव पाटील आणि अनिल शिवणगेकर उपस्थित होते. अध्यक्षस्थानी रवींद्र बांदेवडेकर होते. हनुमान जयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष सुरेश मोटगे यांनी प्रास्ताविक करून आमदार शिवाजीराव पाटील यांचे विशेष सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. अनिल शिवणगेकर यांनी सांगितलं की आमदार पाटील यांच्याकडे विकासाची दूरदृष्टी आहे. गेल्या पंचवीस वर्षात जितका विकास झाला नाही त्याहून अधिक विकास येत्या पाच वर्षात होणार आहे. प्रतिमा पूजन राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष भिकू गावडे यांच्या हस्ते झालं, तर नामफलकाचं अनावरण नामदेव पाटील यांनी केलं. कार्यक्रमात राधानगरी येथील मराठमोळा गाथा महाराष्ट्राची हा कार्यक्रम सादर करण्यात आला. यावेळी विविध विकास कामांचे ठेकेदार अर्जुन जाधव, विवेक पाटील, सुरेश आपके, संदीप माने, अमृत कोले यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास उपसरपंच संतोष गावडे, उत्तम बांदिवडेकर, मारुती गावडे, नंदकिशोर गावडे, उत्तम गावडे, चंद्रशेखर गावडे, तुकाराम शिंदे, सचिन बांदिवडेकर, पांडुरंग गावडे, तुकाराम गिलबिले, सुभाष बांदिवडेकर, चंद्रकांत डवरी, धनंजय गावडे, भरमू गावडे यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन सुधाकर माने, प्रशांत मगदूम आणि तुकाराम तुप्पट यांनी केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.